मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी बोलणार आहे तो विषय आहे अगदी सोपा. आपल्या महाराष्ट्रातल्या मराठीच्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता पहिलीतील एक कविता आहे. त्या कवितेची पहिलीच कविता, तिचं शीर्षक आहे छोटेसे बहिण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहिण भाऊ उद्याला मोठाले होऊ आणि FIFA WORLD CUP. आपल्याला माझ्या या यूट्यूब चॅनलचे मी जी जी विषयची शृंखला जी मांडलेली आहे याचे सगळ्याचेच शीर्षक जरा थोडेसे अतरंगी किंवा विचित्र वाटतील, परंतु मी त्याच्या मागची भूमिका तुम्हाला समजावून त्या भागामध्ये सांगत असतो आणि मग माझ्या सगळ्या तमाम दर्शकांना ही गोष्ट पटते की मी म्हणतोय याच्यामध्ये तथ्य आहे. तर असं काय घडलं आणि मतदारांना त्याच्यात औत्सुक्य वाटावं, कारण मुळात चॅनलचं जे शीर्षक जे आहे पण मतदारांना काय वाटतं, तर छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ ही एक इयत्ता पहिलीमधली कविता आहे. मग त्याच्यामध्ये पुढे आणखीन ओळी आहेत, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ, आम्ही छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, अशी एक बालगीत ज्याला म्हणतो आपण. कारण इयत्ता पहिलीतल्या मुलांची बुद्धी किती असते तर त्याच्या हिशोबाने ही कविता त्या त्यांच्या शिक्षणामध्ये आहे. मग ती आज त्याचा संदर्भ काय आहे, तर आपल्या लोकसभेमध्ये राहुल गांधी आणि प्रियांका गांधी हे दोन खासदार एकाच गांधी परिवारातले आहेत. लोकसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये काही महत्वाची बिलं सत्ताधारी पक्षानं म्हणजे भारतीय जनता पार्टीनं मांडली, त्याच्यावर डिबेट चालू आहे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आरडाओरडा करून, धिंगाणा करून एका आठवड्यातलं लोकसभेचं जे कामकाज झालंय ना, कोट्यावधी रुपयांचा चुराडा करून ते कामकाज एक आठवड्याचं फक्त अठरा तास झालेलं आहे. आणि राज्यसभेचं कामकाज हे आठ दिवसांपैकी फक्त बावीस तास झालेलं आहे.
याच्यावरून कल्पना करा की विरोधी पक्ष आणि आदरणीय राहुलजी गांधी हे विरोधी पक्षाचे प्रमुख आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत ते या देशाचे एकशे चाळीस कोटी भारतीयांचे लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते पद भूषवणं ही कॅबिनेट मंत्रिपदाचा त्यांना दर्जा आहे, साधी गोष्ट नाहीये. मग ह्या विरोधी पक्षाच्या प्रमुखाचं काम काय असलं पाहिजे? आता हे मी नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. तर महत्वाचे मुद्दे न मांडता सभागृहामध्ये आरडाओरडा करून, वारंवार सभात्याग करून आणि आरडाओरड्यामुळे ॲडजर्न केलं जातं सभागृह. ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष आहेत, ते ॲडजर्न करतात वारंवार की कामकाजाला योग्य वातावरण नाही, तुमच्या आरडाओरड्यामुळे कोण काय बोलतंय हे कळत नाही, मी ज्याला आदेश दिलेला आहे बोलायला तो सदस्य उभा राहिला तर तो काय बोलतो हे मलाही ऐकू येत नाही आणि इतर सदस्यांनाही ऐकू येत नाही, त्यामुळे हे कामकाज आपण ॲडजर्न करत आहोत, हे कामकाज आपण स्थगित करत आहोत. किती लोकशाहीची थट्टा चाललेली आहे मित्रांनो बघा. अभ्यासपूर्ण काहीतरी होमवर्क करावा, मग तो भले मणिपूरवर असावा कशावरही असावा, अभ्यासपूर्ण तिथं बोलणं अपेक्षित आहे. पण विरोधी पक्ष नेता म्हणून राहुलजी हे मांडायला तयार नाहीत. आणि मग आपोआपच संधी म्हणजे राहुल गांधी काँग्रेसच्या वतीनं स्टार प्रचारक झाले, इथेच निम्मा विजय भारतीय जनता पार्टीचा पक्का झालेला असतो. इतकं ते खाद्य पुरवत असतात, ज्याला सेल्फ गोल असं म्हटलं जातं. म्हणून सुद्धा ह्या FIFA WORLD CUPचा मी तुम्हाला याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि दुसरा औत्सुक्याचा उल्लेख आहे तो मी ओघामध्ये बोलतोच. आता एकटे राहुल गांधी होते मागच्या इलेक्शनमध्ये दोन हजार एकोणीसला, तर इतकी वाताहत झाली, अवघे चव्वेचाळीस खासदार निवडून आले. जो राष्ट्रीय पक्ष आहे, अख्ख्या देशभरातून उमेदवार जे उभे केले त्यातले फक्त चव्वेचाळीस उमेदवार, पाचशे त्रेचाळीस लोकसभा सदस्यांमध्ये फक्त चव्वेचाळीस खासदार निवडून आले. की मागच्या वेळेस विरोधी पक्ष नेता पदच नव्हतं. जी परिस्थिती आता महाराष्ट्रात उद्भवलेली आहे तसं विरोधी पक्ष नेते पद कोणाला द्यायचं? कारण दहा टक्के तरी उमेदवार ज्या पक्षाचे निवडून येतील पाचशे त्रेचाळीस पैकी, म्हणजे त्रेपन्न किंवा चौपन्न खासदार असणं अपेक्षित आहे, तेवढे सुद्धा निवडून न आणता आल्यामुळे मागच्या वेळेस विरोधी पक्ष नेते पद सुद्धा नव्हतं, जे आता नव्याण्णव खासदार असल्यामुळे त्यांना मिळालं. आणि मग लोकसभेमध्ये काय चाललंय ते बघा. त्याच्यामध्ये त्यांच्या जोडीला भरीस भर म्हणून त्यांची भगिनी प्रियांका गांधी सुद्धा आलेल्या आहेत. त्या सुद्धा तेवढ्याच विघातक, तेवढ्याच सगळ्याच चुथडा करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. परवा दिवशी तर त्या पॅलेस्टाईन लिहिलेली अशी एक पर्स होती, त्यांना त्या पॅलेस्टाईनच्या राजदूतानं दिली होती प्रेझेंट. ती पॅलेस्टाईन म्हणजे मी त्याच्यावर एक एपिसोड केलेला आहे, घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं या शीर्षकाचा एक एपिसोड मी केलेला आहे, आपण अवश्य बघा तो. तर पॅलेस्टाईन लिहिलेली पर्स त्या घेऊन आल्या होत्या. आपल्या देशातल्या समस्या कमी आहेत म्हणून पॅलेस्टाईनचं आणखीन ओझं त्या लोकसभेमध्ये घेऊन आल्या होत्या. काल जो प्रकार लोकसभेमध्ये काल परवा जो घडलेला आहे ते अमित शाह गृहमंत्री बोलायला ज्यावेळेस उभे राहिले त्यावेळेस ते म्हणाले की आंबेडकर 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 हे विरोधी पक्षातले म्हणजे काँग्रेसची लोक इतकं आंबेडकर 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 करतात की जर हे देवाचं नाव घेतलं असतं तर साक्षात देव तुम्हाला प्रसन्न झाला असता. याच्यामध्ये अमित शहांना कुठल्याही प्रकारे आंबेडकरांचा अपमान करायचा नव्हता. आंबेडकरांचं महात्म्य काय आहे हे अमित शहांनी सुद्धा ठरवण्याची गरज नाही, हे सगळ्या जनतेनं मान्य केलेलं आहे. एकशे चाळीस कोटी जनता त्यांना मानते. अमित शाह तरी कोण ठरवणार आंबेडकरांचं महात्म्य? त्यामुळे हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या पुढे अमित शाह काय म्हणाले की तुम्हाला जे आंबेडकर आंबेडकर तुम्ही म्हणता, मग त्या आंबेडकरांचा पराभव तुम्ही का केला? काँग्रेसनं पराभव का का केला? पण एक तेवढीच एक व्हिडिओ क्लिप त्यांनी जारी केली काँग्रेसनं आणि ती मग इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर, युट्यूबवर सगळीकडे पसरवली की अमित शहांनी आंबेडकरांचा अपमान केला, अमित शहांनी आंबेडकरांचा अपमान केला. आणि मग त्याचे पडसाद काँग्रेसची ज्या ज्या ठिकाणी राज्यांमध्ये सत्ता आहे त्या त्या विधानसभेची हिवाळी अधिवेशन वगैरे चालू आहे. कर्नाटकमध्ये सगळेच त्यांचे आमदार आंबेडकरांचं पोस्टर घेऊन उभे राहिले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आंदोलनं झाली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला त्यांना सुद्धा चुचकारण्यात आलं की तुम्ही का नाही आंदोलन करत. आणि हे सगळे लोकसभेचे राज्यसभेचे खासदार त्या दिवशी काल ते आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेऊन सगळेजण लोकसभेवर उपस्थित राहिले. आणि मग आंबेडकरांचा आम्ही अपमान करत नाही आहोत, आंबेडकरांचा खरा अपमान हा काँग्रेसनं केलेला आहे ते हयात असताना, हे अमित शाह पुढे बोललेले आहेत की तुम्ही आंबेडकर आंबेडकर इतकं जे बोलताय ना, त्याच्या जागी जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर कदाचित देव तुम्हाला प्रसन्न झाला असता. आणि आंबेडकरांचं इतकं तुम्ही नाव घेताय तर तुम्ही आंबेडकरांसाठी काय केलं किंवा आंबेडकरांचं महत्व तुम्हाला किती वाटतं? तुम्ही जे संविधान म्हणून गळा फाडताय, ओरडताय, आणि आंबेडकरांच्या नावानं प्रत्येक संविधानामध्ये राहुल गांधी संविधानाची कॉपी घेऊन येत आहेत लोकसभेमध्ये, संविधान खतरे में, याच्यावर तुम्ही इलेक्शन लढलात आणि त्याच्यामध्ये त्या फेक नॅरेटिव्ह म्हणजे संविधान भारतीय जनता पार्टी बदलायला निघालेली आहे ह्या अफवेवर लोकांनी विश्वास थोडाफार ठेवला आणि फतव्यांवर सुद्धा विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळं लोकसभेमध्ये या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सपशेल तोंडावर पडली ऍक्च्युली, कारण त्यांनी अबकी बार चारसो पारचा नारा दिला मोदींनी आणि सगळ्यांना असं वाटलं की चारसो पार म्हणजे निदान सव्वा तीनशे साडेतीनशे तर आरामात आम्हाला मिळणार खासदार. पण तुम्ही ते इतकं लोकांच्या मनापर्यंत नेऊन भिडवलं की संविधान खतरे में है, संविधान खतरे में है. तर त्याचाच एक आवृत्ती काल तुम्ही करायला गेलात की परत एकदा फेक नॅरेटिव्ह तयार करायचं की बघा अमित शाह हे आंबेडकर विरोधी आहेत, अमित शाह हे संविधान विरोधी आहेत, आम्ही तुम्हाला सांगत होतो की हे संविधान विरोधी लोक आहेत, तुम्हाला पटलं नाही, तुम्ही फक्त नव्याण्णवच खासदार निवडून दिले, बघा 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 हे संविधान विरोधी आहेत. हे भासवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मग भारतीय जनता पार्टीचे खासदार सुद्धा हातामध्ये आंबेडकरांचे पोस्टर्स घेऊन आले आणि मग आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल की त्या लोकसभेच्या बाहेर जी काही त्या गेटमधून जाताना जी काही चेंगराचेंगरी झाली, जी काही धडपड झाली, त्याच्यामध्ये भाजपाचे दोन खासदार, एक एकोणसत्तर वर्षाचे ज्येष्ठ खासदार आणि एक मध्यमवयीन खासदार पडले. एक बेशुद्ध पडले, त्यांच्या डोक्याला टाके पडले, त्यांना पुढे वेदांता हॉस्पिटल वगैरे ठिकाणी नेण्यात आलं, त्याला टाके घालायला लागले आणि एक खासदार मूर्छित होऊन पडले. तर हा सगळा तमाशा लोकांनी बघितला. मग त्याच्यावर लगेच पत्रकारांनी दांडकी पुढे केली. भाजपच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की राहुल गांधींनी अडदांडपणा केला त्या ठिकाणी. अर्थात तो टीव्हीवर तितकासा दिसत नाही, ते खासदार एका ठिकाणी पडलेले आहेत आणि राहुल गांधी त्या ठिकाणी चौकशी करायला त्यांची गेले. त्यांनी निळा रंगाचा टी शर्ट घातला होता आणि काय झालं बुवा तुम्हाला वगैरे विचारला गेले. पण हे जे भारतीय जनता पार्टीचे खासदार संख्येने मुळात जास्त आहेत, त्यामुळे त्यांनी आरडाओरडा करून राहुल गांधींना तिथून पिटाळून लावलं थोडक्यात. राहुल गांधींचे त्याच्यामध्ये त्यांना पाडण्यामध्ये काही चूक आहे असं मला तरी वाटत नाही. त्या व्हिडिओ सगळे बघितल्यानंतर त्यांनी कोणाला धक्का मारलाय किंवा काय, पण त्यांच्यावर आरोप झाले ना की तुम्ही ढकललं ह्या म्हाताऱ्या माणसाला, ह्या वयस्कर ज्येष्ठ माणसाला, खासदाराला तुम्ही ढकललं म्हणून त्यांच्या डोक्याला लागलं, म्हणून त्यांना टाके पडले. आणि अक्षरशः हे प्रकरण दिल्लीचं ते जे संसद भवन ज्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये येतं त्या ठिकाणी जाऊन भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यावर पोलीस केस देखील दाखल केली. आता पुन्हा मग त्या पोलिसांचा ससेमिरा त्यांच्या मागं लागेल न लागेल तो भाग वेगळा, परंतु विचार करा की हे सगळं करण्याची गरज होती का? हे सगळं करण्याची गरज होती का? अमित शाह असं काय आक्षेपार्ह बोलले? त्यांचं तुम्ही एकच जेवढं तुम्हाला आक्षेपार्ह ठरवता येईल एवढीच एडिट केलेली व्हिडिओ क्लिप तुम्ही सगळ्या देशभर पसरवलीत आणि त्याच्यामधून मग कर्नाटकच्या विधानसभेमध्ये हंगामा झाला, इतर कुठल्या विधानसभांमध्ये आरडाओरडा झाला, मग संविधान खतरे में है. हे एक दिवसासाठी फेमस होण्यासाठी किंवा ते फेक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करताय तो परत तुमच्याच अंगाशी आला. परत ती धक्काबुक्की करणं आणि ते कोणीतरी पडणं. याला FIFA वर्ल्ड कपचा मी संदर्भ का दिलाय? आम्ही दोघे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ आणि FIFA वर्ल्ड कप असं मी शीर्षक दिलंय. FIFA वर्ल्ड कपचा त्याच्याशी काय संबंध आहे? तर FIFA वर्ल्ड कप हा फुटबॉलचा जगातला एक खूप मोठा फुटबॉलचा महोत्सव असतो, जो मलाही खूप आवडतो, आपल्यापैकी सगळ्यांनाच तो आवडत असावा. त्या FIFA वर्ल्ड कपच्या मॅचेस बघा, ज्यावेळेस एखादी टीम पुढे असते, एका एका गोलनं पुढे असते, तर त्यांना उत्तरार्धामध्ये टाइमपास करायचा असतो, टाइमपास करायचा असतो. म्हणून थोडा धक्का जरी लागला तरी एखादा खेळाडू लगेच लोटांगण घालतो, गडबडा लोळायला सुरुवात करतो, पोट धरतो, किंचाळतो, ओरडतो, प्रसंगी रडतो, मला यानंच पाडलं, मला यानंच पाडलं म्हणून जो लोळतो ना, ते सगळं नाटक असतं, ते आपल्याला दिसत असतं हे नाटक करतोय तो. पण शेवटी तिथं रेफरी जो आहे तो रेफरी लगेच येलो कार्ड दाखवतो किंवा रेड कार्ड दाखवतो की तू मुद्दाम याला पाडलंस, म्हणजे त्या टीम मधला एक खेळाडू बाहेर जावा. पटतंय? आम्ही दोघे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ आणि FIFA वर्ल्ड कप. त्या FIFA वर्ल्ड कप सारखं काल झालं लोकसभेमध्ये की ते खासदार धक्काबुक्कीत ऑब्व्हियसली डोक्याला कोणी स्वतःहून मार लावून घेणार नाही किंवा टाके पडेपर्यंत कोणी पडणार नाही, परंतु ते सगळं प्रकरण राहुल गांधींवर शेकावं म्हणून विरोधी पक्षनेते आहेत ते सुद्धा तेवढेच धुरंधर राजकारणी आहेत. तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे काय, तुम्ही हे विसरता कामा नये राहुलजी, ते सुद्धा तेवढेच चाणक्य नीती वापरणारी लोक आहेत. ते पण लगेच तुमचा धक्का लागो न लागो तुम्ही चार हात लांब राहायचं अशा गोष्टींपासून, एकदम लांब राहायचं. तुम्ही तिथं जवळ दिसलात की लगेच तुमच्यावर ते ठोकायचं हे प्लॅन असतो. तुम्हाला राजकीय सम समीकरण समजायला हवीत हो, अन्यथा काय होणार आहे. मागच्या दोन हजार एकोणीसला चव्वेचाळीस खासदार निवडून आले, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं सांगितलं होतं की ही आता नॅनो पार्टी झालेली आहे. नॅनो पार्टी म्हणजे छोटी, नॅनो म्हणजे छोटी हा एक त्याचा अर्थ आहे. आणि टाटांची सुप्रसिद्ध अशी नॅनो कार की त्या कारमधून जाऊ शकतील एवढेच सदस्य आता त्या पार्टीमध्ये शिल्लक राहिलेले आहेत की जे लोकसभेमध्ये येऊ शकतील, नॅनो पार्टी. आता तुम्ही बहीण आणि भाऊ दोघेही आलेला आहात. मला असं वाटतंय की पुढच्या लोकसभेला म्हणजे दोन हजार एकोणतीसला ही नॅनो पार्टीची स्कूटी पार्टी होऊ नये. लक्षात घ्या, तुमच्या ह्या वागण्यामुळे ते पॅलेस्टाईनची पर्स घेऊन जा, हे धक्काबुक्की करा, ते मोदींचं यांचं अमित शहांचं आंबेडकर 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 आणि मग ते जे काही पसरवलं तुम्ही की ज्याच्यामध्ये काहीच दम नव्हता, त्यांचं संपूर्ण भाषण आजही युट्यूबवर लोकसभा चॅनलवर अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, लोक ते बघतात. कशासाठी हे केविलवाणे प्रयत्न करता? न जाणो येणाऱ्या पुढच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा जसं मोदींनी वन नेशन वन इलेक्शन हे संसदेमध्ये मांडलेलं आहे बिल, ते आता यथावकाश मंजूर होईलच येणाऱ्या काळामध्ये. आणि जर का मध्यावधी निवडणूक लागली तर स्कूटी पार्टी होऊ नये, म्हणजे आपल्या आपली बहीण आणि तुम्ही दोघंच फक्त या लोकसभेमध्ये, अशी अवस्था तुम्ही काँग्रेसची करून ठेवाल की काय, अशी माझ्यासारख्या माणसाला शंका वाटते. म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. आपण यातून काहीतरी समज घ्यावी अशी इच्छा आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.